नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. बघू शकता ॲग्रोवन हा न्यूजपेपर याच्यावर सुद्धा एक महत्त्वाचे अपडेट आलेले मित्रांनो. कर्जमाफी आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता, त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीची घोषणा केली. तसेच शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे 12,000 मिळत होते, आता त्यामध्ये वाढ करून 15,000 रुपये मिळणार. तसेच लाडकी बहीण योजनेला सुद्धा महत्त्वाची अपडेट दिली, जानेवारीपासून 2100 रुपये महिना मिळणार. पण सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी मित्रांनो. बघू शकता महत्त्वाचे अपडेट आहे, शेतकऱ्यांना जवळपास 3 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफीचा लाभ मिळणार मित्रांनो. आता यामध्ये काय पात्रता असणार आहे, यामध्ये कोण कोण शेतकरी पात्र होणार मित्रांनो, निकष कसे लावण्यात येणार आहे. याच्या अगोदर सुद्धा कर्जमाफी झाल्या बऱ्याच, पण याच्यामध्ये महत्त्वाचे काही निकष लावण्यात आले होते, पण या वर्षी निकष थोडे कमी असणार असे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज घोषणा केली मित्रांनो. आपण समोर बघूया कर्जमाफी कशी होणार आणि कधीपासून होणार. परंतु तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा मित्रांनो, ॲग्रोवन न्यूजपेपर आलेले महत्त्वाचे अपडेट आहे. हे बघा, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय संसदीय स्थायी समितीने डिमांड फॉर ग्रॉस्ट अहवाल मंगळवारी सादर केला मित्रांनो लोकसभेमध्ये. म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीचा अहवाल थेट केंद्राकडून मागवला मित्रांनो. आता केंद्राने सुद्धा कर्जमाफीला हिरवा कंदील दाखवला, त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी 100% होणार. हे बघा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकरी आणि शेतमजूर कर्जमाफ करण्यासाठी एक राष्ट्रीय आयोग स्थापन करण्याची समिती म्हणजे मागणी केली होती. केंद्र शासनाने महाराष्ट्र शासनाकडे कर्जमाफीचा अहवाल मागितला होता. शेतकरी आत्महत्या वाढत आहे महाराष्ट्रामध्ये, विशेषतः विदर्भामध्ये, यासाठी डायरेक्ट थेट ग्रामीण मंत्रालयाने म्हणजेच कृषी मंत्रालयाने अहवाल मागितला. कोण शेतकरी पात्रता होणार आहे, कशी तुम्ही निकष लावणार आहे, तुम्ही कर्जमाफी कशी करणार आहोत आणि कर्जमाफी केल्यानंतर तो ताण तिजोरीवर कसा पडणार, तुम्ही भरपाई कशी करणार आणि केंद्र शासनाकडून अनुदान कसे मागवणार, याबद्दल महत्त्वाची अहवाल केंद्र शासनाने मागवला होता.
हा अहवाल मित्रांनो येत्या 15 दिवसात केंद्र शासन पारित करणार आणि महाराष्ट्र शासनाकडे म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडे तो अहवाल पाठवण्यात येईल. तो अहवाल पास झाल्यानंतर, हे बघा, पास झाल्यानंतर महाराष्ट्रात एक विशेष अधिवेशन बोलावण्यात येईल. सर्व पक्षीय, विरोधी पक्षसुद्धा आणि सर्व पक्ष यांची एक तातडीची बैठक लावण्यात येईल आणि त्यानंतर बँकेचे सर्व कर्मचारी, अधिकारी हे बोलावण्यात येईल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी करायची याबद्दल केंद्राने कसे निकष घालून दिले आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी किती टप्प्यात करायची हे या त्या बैठकीत ठरवण्यात येईल. मित्रांनो, लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो.